संसद भवनात स्मोक कॅन्डलने धुव्वा करून सरकारचं लक्ष वेधणाऱ्या बेरोजगार तरुणांवर अदखलपात्र गुन्हा करावा, इंडियन सोशल मुव्हमेंटचे मागणी. मालेगाव दिनांक तेरा डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी नवीन संसद भवनात तानाशाही नाही चलेगीचा नारा देत स्मोक कॅन्डल धूर फोडला ते चार तरुण व त्यांना सहकार्य करणारे आणखी दोन तरुण अशा सहा तरुणांना संसदेत घुसखोरी केल्याच्या आरोपातून ताब्यात घेण्यात आले असून ते सर्व तरुण उच्च शिक्षित बेरोजगार असून त्यांच्या बेरोजगारीच्या विवंचनेतून त्यांनी सरकारचे लक्ष वेधण्यासाठी सदर कृत्य केले आहे. त्यांनी केलेले कृत्य हे समर्थन करण्याजोगे नसून परंतु त्या सर्व घटनेला जबाबदार असणाऱ्या तरुणांनी संसदेत कोणतीही जीवित वित्तीय हानी केलेली नाही. ज्या संसदेत कायदे केले जातात तेथे बेरोजगारांना रोजगार मिळण्यासाठी कोणत्याही ठोस उपाययोजना नाहीत व बेरोजगारांच्या विषयी कुठलीही चर्चा घडत नाही. म्हणून देशातील बेरोजगारांची समस्या दिवसेंदिवस बिकट होत चाललेली असताना सदर तरुणांचा सहनशीलतेचा बांध अखेर दिनांक तेरा डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी सुटला, जे संपूर्ण देशाने पाहिले. म्हणून आमची मागणी अशी आहे की सदर कृत्य हे देशातील बेरोजगार तरुणांनी केलेले आहे. ते तरुण कोणतेही आतंकवादी घुसखोर नाहीत, म्हणून त्यांच्यावर अशा कोणतेही आरोप करण्यात येऊ नये व सूडबुद्धीने कोणतेही कठोर शासन करण्यात येऊ नये. त्याच्यावर कठोर शासन केल्यास देशाच्या पंतप्रधानांनी भारतातील बेरोजगार तरुणांची आकडेवारी जाहीर करावी, म्हणून सदर कृत्याची अदखलपात्र गुन्हा म्हणून नोंद घेऊन कमीत कमी शासन करण्यात यावे. या आशयाचे निवेदन अपर जिल्हाधिकारी यांना इंडियन सोशल मुव्हमेंटचे अरुण पाटील, दिनेश ठाकरे, रामदास बच्छाव, सागर पवार, चेतन ढिवरे आदी कार्यकर्ते यांनी दिले.
दोन मिनिट, दोन मिनिट थांब. बोला ठाकरे साहेब.
तेरा डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी या देशातल्या बेरोजगारीला कंटाळून अनेक सुशिक्षित बेरोजगार तरुण तरुणांनी संसदेमध्ये भगतसिंग यांनी ज्या ज्या पद्धतीने स्मोक कॅन्डल ब्रिटिशांच्या विरोधात ब्रिटिशांचे लक्ष वेधण्यासाठी त्या ठिकाणी केलं होतं, त्या धर्तीवर आजच्या हुकुमशहांच्या विरोधात या देशातले बेरोजगार सुशिक्षित तरुणांनी तेरा डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी संसदेमध्ये स्मोक कॅन्डल त्या ठिकाणी फोडलं आणि लक्ष वेधण्याचा प्रयत्न केला की आम्हाला जॉब नाही आहेत, आम्हाला रोजगार नाही, या विरोधात आवाज बुलंद करण्यासाठी त्यांनी हे कृत्य केलं. या कृत्याचा हे कृत्य तसं औचित्याला धरून नाही, पण शासनाने याची एक सुवर्ण संधी साधली आणि त्या तरुणांना त्यांनी अटक केली. पण त्याचबरोबर त्या तरुणांना ज्यांनी पास दिला होता ते भारतीय जनता पक्षाचे खासदार यांची कुठलीही चौकशी त्या ठिकाणी झालेली नाही. याचा जाब विचारण्यासाठी अनेक सांसद त्या ठिकाणी अधिवेशनाच्या काळामध्ये सरकारला जाब विचारू पाहत होते, त्यांचं जोर जबरदस्तीने, दहशतवादाने, गैरसंविधानिक मार्गाने निलंबन केलं आणि ह्या देशाच्या संपूर्ण स्वातंत्र्यानंतरच्या कालावधीमध्ये इतक्या शंभर सव्वाशे खासदारांचं निलंबन हे पहिल्यांदा घडलेलं आहे. याचा निषेध करण्यासाठी इंडियन सोशल मुवमेंटच्या तर्फे आम्ही हे निवेदन देत आहोत. याचा निषेध करतो आणि त्याचबरोबर बेरोजगारीच्या प्रश्नावर ज्या तरुणांनी आवाज उठवला त्या तरुणांना सौम्यातली सौम्य शिक्षा द्यावी आणि या देशातल्या बेरोजगारीचा आकडा सरकारने जाहीर करावा अशी मागणी आम्ही सरकारकडे या निमित्ताने करीत आहोत.